मुंबईत चौदा मानवी बॉम्ब घुसले असून चौतीस वाहनांच्या मदतीने चारशे किलो आरडीएक्सचा स्फोट घडवून आणला जाईल अशी धमकी देणारा अश्विन कुमार सुप्रा, वय वर्ष पन्नास, याला मुंबई गुन्हा शाखेने उत्तर प्रदेशातील नोएडा येथे पकडले. आरोपी हा मूळचा बिहारमधील असून धमकीसाठी वापरलेला मोबाईल फोन, सिम कार्ड पोलिसांनी जप्त केले. त्याला नोएडाहून मुंबईत आणण्याची प्रक्रिया सुरू आहे. आज होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी मुंबईत कडेकोट सुरक्षा बंदोबस्त उभारण्यात आला आहे. या धमकीच्या संदेशामुळे पोलीस दलात एकच खळबळ माजली. मुंबई पोलीस कोणतीही धमकी हलक्यात घेत नाही. या संदेशालाही गंभीररित्या घेत पोलिसांनी थेट त्या मोबाईल क्रमांकापर्यंत धागेदोरे मिळवले. आरोपीला पकडण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली. स्थानिक पोलिसांबरोबर गुन्हा शाखे आणि सायबर सेलच्या पथकांनी या प्रकरणात समांतर तपास सुरू केला. मुंबई नष्ट करण्याचा कट असल्याचा उल्लेख या धमकीच्या संदेशात करण्यात आला होता. यात घुसखोरी केलेल्या दहशतवाद्यांमध्ये फिरोज नावाचा एक अतिरेकी असल्याचे सांगितले गेले. तसेच संदेशच्या शेवटी लष्कर ए जिहादी नावाच्या आतापर्यंत न ऐकलेल्या संघटनेचा उल्लेख करण्यात आला होता. या संदेशानंतर अधिक कडक असलेली सुरक्षा अधिक मजबूत करण्यात आली. सर्वत्र गस्त वाढवण्यात आली तर नाकाबंदीही तीव्र करण्यात आल्या. हा केवळ खोडसळपणा असून कायदा सुव्यवस्था ढासळवण्याचा प्रयत्न असण्याची प्राथमिक शक्यता वर्तवण्यात आली होती. मात्र पोलिसांनी संपूर्ण प्रकरणाला अतिशय गंभीरतेने हाताळले. Bureau news, Kokanshahi.